बघूयात आपण पहिला प्रश्न. प्रश्न आहे, भारतीय संघाच्या खेळाडूंनी उत्तम कामगिरी केली या वाक्यातील उद्देश विस्तार ओळखा. भारतीय संघाच्या खेळाडूंनी उत्तम कामगिरी केली या वाक्यातील उद्देश विस्तार ओळखा. पर्याय बघा काय आहे. पर्याय आहे नंबर एकवर कामगिरी, नंबर दोन संघाच्या खेळाडूंनी, नंबर तीन आहे भारतीय संघाच्या आणि चौथे आहे केली. त्यांनी विचारलं आहे या वाक्यातील उद्देश विस्तार. उद्देश विस्तार म्हणजे कर्त्याबद्दल अजून माहिती सांगणारे शब्द. ओके, आपला आन्सर आहे नंबर तीन. नंबर तीन भारतीय संघाच्या, कारण खेळाडूंनी हा शब्द उद्देश आहे आणि भारतीय संघाचा हे दोन शब्द या खेळाडूबद्दल माहिती सांगत आहे, म्हणून आपला आन्सर आहे नंबर तीन भारतीय संघाच्या. ओके, भारतीय संघाचा हे आहे आपलं उद्देश विस्तार. खेळाडू उद्देश आहे, भारतीय संघाचा उद्देश विस्तार आहे, कामगिरी शब्द कर्म आहे आणि उत्तम हा शब्द कर्म विस्तार आहे आणि केली विधेय आहे. पण त्यांनी फक्त विचारलं या वाक्यातील उद्देश विस्तार, म्हणून आपला आन्सर आहे दोन भारतीय संघाच्या. ओके, प्रश्न नंबर दोन, हवा कोंदट असल्यास मनुष्याची प्रकृती बिघडते या वाक्यातील विधेय विस्तार ओळखा. आता दुसऱ्या वाक्यामध्ये आपल्याला विचारलेला आहे विधेय विस्तार. विधेय विस्तार म्हणजे क्रियापदाबद्दल माहिती सांगणारे शब्द. ओके, पर्याय बघा काय आहे, मनुष्याची, दुसरा आहे हवा कोंदट असल्यास, नंतर आहे प्रकृती, नंतर आहे नंबर चारवर कोंदट. तर हवा कोंदट असल्यास मनुष्याची प्रकृती बिघडते या वाक्यातील विधेय विस्तार आहे आपलं, विधेय विस्तार आहे आपलं नंबर दोन, हवा कोंदट असल्यास. आता दोन काय आहे हवा कोंदट असल्यास, कारण बिघडणारी कोण? प्रकृती. ही प्रकृती कोणाची आहे? मनुष्याची. तर प्रकृती यातला उद्देश आहे मनुष्याची, हा उद्देश विस्तार आहे. आणि कधी बिघडते तर हवा कोंदट असल्यास. कधीचा आन्सर म्हणजे बिघडते या क्रियापदाचा आन्सर आपल्याला कधी मिळून मिळते तर हवा कोंदट असल्यास, हे आहे आपला आन्सर विधेय विस्तार, कारण तो क्रियापदाबद्दल माहिती सांगत आहे. तर आन्सर आहे आपलं दोन. नंबर तीनमध्ये काळेभोर डोळे सुंदर दिसतात. काळेभोर डोळे सुंदर दिसतात. अधोरेखित वाक्यपृथक्करणातील स्थान ओळखा. डोळे शब्दाला केलं आहे अधोरेखित. पर्याय बघा काय आहे, उद्देश, नंतर विधेय, नंतर कर्मपूरक, नंतर उद्देश विस्तार. तर डोळे हा त्यातला उद्देश आहे, कारण दिसणारे कोण? डोळे. दिसलेले काय? डोळे. डो डोळे हा शब्द उद्देश आहे. उद्देश आहे म्हणजे काय? कर्ता आहे. तर आपला आन्सर आहे एक, काळेभोर डोळे सुंदर दिसतात, त्यातला आन्सर आहे आपलं उद्देश, म्हणजे डोळे हा त्यातला काय? कर्ता आहे. आणि काळेभोर याला अधोरेखित केलं असेल तर याचा आन्सर आहे उद्देश विस्तार, याचा आन्सर आहे विधानपूरक आणि याचा आन्सर आहे विधेय. त्यांनी आता फक्त विचारलं आहे डोळे शब्दाला केलं आहे अधोरेखित, तर आपला आन्सर आहे उद्देश म्हणजे कर्ता. प्रश्न नंबर चार, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वाक्यपृथक्करणातील स्थान ओळखा. प्रश्न काय आहे? गेल्या दोन महिन्यात मी तुम्हाला एकही पत्र लिहिले नाही. अधोरेखित केलेले आहे तुम्हाला एकही पत्र, याला केलं आहे अधोरेखित. पर्याय बघा, यांचा आता आपल्याला वाक्यपृथक्करणातील स्थान ओळखायचं आहे. म्हणजे हा शब्द उद्देश आहे का, उद्देश विस्तार आहे का, कर्म आहे का, विधी विस्तार आहे का वगैरे. पर्याय काय बघा, नंबर एकवर आहे उद्देश, नंबर दोनवर आहे विधेय, नंबर तीनवर आहे कर्म व कर्मविस्तार, नंबर चारवर आहे आधारपूरक. ओके, आता या वाक्याचं या याचा आन्सर आहे आपलं नंबर तीन, कर्म आणि कर्म पूरक. आता कर्म व कर्म, कर्म व कर्मविस्तार काय आहे? कारण इथे मी हा त्यातला कर्ता आहे म्हणजे उद्देश आहे. पत्र हा शब्द कर्म आहे म्हणून कर्म, आणि तुम्हाला एकही हे दोन्ही शब्द या पत्राबद्दल माहिती सांगत आहे म्हणून कर्मविस्तार. तर आपला आन्सर तीन, कर्म व कर्मविस्तार. ओके, मी यातला उद्देश आहे. गेल्या दोन महिन्यात हे तीन शब्द केले असेल अधोरेखित तर यांना म्हटलं जाईल विधेय विस्तार. आणि पत्र हा शब्द कर्म म्हणजेच कर्म पूरक, आणि तुम्हाला हा शब्द जाईल आपला अप्रत्यक्ष कर्म म्हणजे विधेयपूरक. एकही हा शब्द या पत्राबद्दल माहिती देत आहे, पण इथे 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 तुम्हाला एकही पत्र याला अधोरेखित केल्यामुळे आपला आन्सर आहे कर्म व कर्म विस्तार. ओके, नंतर प्रश्न नंबर पाच, शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो या वाक्यातील विधानपूरक घटक ओळखा. त्याने विचारलंय विधानपूरक, विधानपूरक विचारलेला आहे. तर आपला आन्सर आहे दोन, मोहक. आता मोहक का? कारण गुलमोहर दिसणारा कोण? गुलमोहर. दिसलेला काय? गुलमोहर. तर गुलमोहर हा शब्द क गुलमोहर हा शब्द कर्ता आहे, कर्ता आहे, कर्ता आहे म्हणजे काय आहे? उद्देश आहे. आणि या उद्देशाबद्दल मोहक हा शब्द माहिती सांगत आहे. हा विशेषण आहे, पण हा कर्त्याचं विधी विशेषण आहे आणि विधी विशेषण असणारे शब्द कशामध्ये मोडतात? विधानपूरक. म्हणून आपला आन्सर मोहक हा शब्द गेला विधानपूरक. ओके, आणि शरदाच्या चांदण्यात, शरदाच्या चांदण्यात याला अधोरेखित असेल तर हे जाईल आपले शब्द विधेय विस्तार. ओके, गुलमोहर हा शब्द उद्देश, मोहक हा शब्द विधानपूरक, दिसतो हा शब्द विधेय आणि शरदाच्या चांदण्यात हे येईल विधेय विस्तार. त्यांनी फक्त विचारलेलं आहे की या वाक्यातील विधानपूरक शब्द ओळखा, तर आपला मोहक हा शब्द आहे विधानपूरक. तर आन्सर नंबर दोन. ओके, प्रश्न नंबर सहा बघूया. खालील वाक्यातील विधेयपूरक कोणते? खालील वाक्यातील विधेयपूरक कोणते? त्याने विचारलं आहे विधेयपूरक.
प्रश्न काय आहे? यशोदाने श्रीकृष्णाला लोणी दिले. यशोदाने श्रीकृष्णाला लोणी दिले. पर्याय बघा काय, नंबर एकवर आहे यशोदाने, नंबर दोन आहे श्रीकृष्णाला, नंबर तीन आहे लोणी आणि नंबर चार आहे दिले. त्यांनी यशोदाने श्रीकृष्णाला लोणी दिले या वाक्यातील विचारलेला आहे विधेयपूरक आणि विधेयपूरक हा शब्द आहे आपला अप्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म असणारे शब्द काय असतात? विधेयपूरक. म्हणजे या वाक्यात यशोदाने श्रीकृष्णाला लोणी दिले या वाक्यात दोन कर्म आहे. लोणी हा प्रत्यक्ष कर्म आणि श्रीकृष्णाला हा अप्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म असणारा शब्द काय असतो? विधेयपूरक. म्हणून आपला आन्सर आहे दोन, श्रीकृष्णाला. ओके, श्रीकृष्णाला आपला आन्सर आहे विधेयपूरक. नंतर प्रश्न नंबर सात, रामूने पुस्तकावर नाव घातले या वाक्यातील आधारपूरक कोणते? त्यांनी आता या वाक्यातील विचारलं आहे आधारपूरक. पर्याय बघा काय आहे, नंबर एकवर आहे नाव, नंबर दोन आहे रामूने, नंबर तीन आहे घातले, नंबर चारवर आहे पुस्तकावर. तर आधारपूरक म्हणजे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, म्हणून पुस्तकावर हा शब्द आपला आहे आधारपूरक, म्हणजे आपला आन्सर नंबर आहे चार. आन्सर नंबर चार, पुस्तकावर हा शब्द आधारपूरक. ओके, प्रश्न नंबर आठ, काल मी पन्हाळा पाहिला, विधेय सांगा. आता या वाक्यात त्यांनी फक्त विचारलं आहे विधेय आणि विधेय म्हणजे होते आपलं क्रियापद. मग इथे पन्हाळा आहे, नंतर पाहिला आहे, नंतर मी आहे, नंतर काल आहे. तर विधेय विचारलं आहे, त्यांनी आपला आन्सर पाहिला, तर पाहिला हे क्रियापद आहे, क्रियापद आहे म्हणजे काय आहे? विधेय आहे. तर काल मी पन्हाळा पाहिला यातलं विधेय आहे आपलं पाहिला, म्हणजे आन्सर नंबर दोन. ओके, यातला मी हा शब्द उद्देश आहे म्हणजे कर्ता आहे, काल हा शब्द विधेय विस्तार, पन्हाळा हा शब्द कर्म आणि पाहिला हा शब्द आहे आपला विधेय. नंतर प्रश्न नंबर नऊ, मला आंबा आवडतो, अधोरेखित वाक्यपृथक्करण ओळखा. या वाक्यामध्ये मला आंबा आवडतो या वाक्यामध्ये अधोरेखित केलेलं आहे मला शब्दाला आणि इथलं आपल्याला वाक्यपृथक्करण ओळखायचं आहे. पर्याय काय बघा, उद्देश नंबर एकवर उद्देश, नंबर दोनवर कर्म, नंबर तीनवर विधानपूरक, नंबर चारवर विधेय. याला केलं आहे मला शब्दाला केलं आहे अधोरेखित. आवडणारा कोण? आंबा. आवडलेला काय? आंबा. तर आंबा त्यातला कर्ता आहे, कर्ता आहे म्हणजे उद्देश आहे, म्हणजे हा इथे उद्देश नाही आहे, मला हा शब्द उद्देश नाही आहे. आणि हे वाक्य अकर्मक आहे, मला आंबा आवडतो हे वाक्य अकर्मक आहे आणि कर्त्यापूर्वी येणारे शब्द चतुर्थी विभक्तीमध्ये असेल तर ते शब्द विधानपूरकाचे कार्य करतात. तर मला हा शब्द आहे आपला विधानपूरक. तर इथे मला हा उद्देश नाही आहे, मला हा शब्द कर्म नाही कारण ते वाक्य अकर्मक आहे. तर आपला आन्सर तीन आहे विधानपूरक, मला हा शब्द आहे विधानपूरक, आन्सर नंबर तीन.
ओके, नंतर प्रश्न नंबर दहा, प्रबल भारतीयांनी स्वारी केली. प्रबल भारतीयांनी स्वारी केली या वाक्यातील उद्देश विस्तार ओळखा. या वाक्यातील उद्देश विस्तार ओळखा. आता भारतीयांनी हा शब्द इथला कर्ता आहे, कर्ता आहे म्हणजे हा उद्देश आहे आणि प्रबल हा शब्द या भारतीबद्दल विशेष माहिती देत आहे. तर प्रबल हा यातला काय झाला? उद्देश विस्तार. तर आपला आन्सर आहे दोन, प्रबल. आन्सर नंबर दोन. भारतीयांनी हा उद्देश आहे आणि प्रबल हा शब्द या भारतीयाबद्दल विशेष माहिती देत आहे. तर आपला आन्सर नंबर दोन, प्रबल. ओके, हे झाले आपले वाक्य पृथक्करणामधले काही प्रश्न उत्तर. इथे आपण थांबूया. धन्यवाद.